नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एक म्हण तुम्ही ऐकली असेल की कोणताही व्यवसाय करायला वय नाही तर जिद्द लागते आणि त्याचं एक्झाम्पल तुमच्या समोर आहे. अ, सरांचं वय आज सतरा आहे आणि त्यांनी गावरान कुक्कुट पालनामध्ये महारत हासिल केलेली आहे. अ, सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांना तुमचा परिचय सांगा.
नमस्कार, मी सार्थक भेगडे. आपला फार्म पुणे जिल्ह्यातल्या मुळशी तालुक्यातल्या घोटावडे गावात आहे आणि गेले तीन वर्ष झाले मी गावरान कुक्कुटपालन करतो. पहिला आपण चालू केलं तेव्हा आपल्याकडे एवढे पक्षी नव्हते. आपण असंच घरी मला अंडी खायला आवडायची म्हणून मी अंड्यांसाठी पक्षी तयार केले होते. पाच सहा पक्षी होते आपले. मग तसेच बघून बघून युट्यूबला व्हिडिओ बघून, सरांचे व्हिडिओ बघून आपण म्हणलं चला तर आता याला बिझनेस मध्येच आपलं रूपांतर करू आपल्या कोंबड्यांचं.
Thank you.
मग आपण घरी कोंबड्या बसून पिल्लं तयार केली आणि आता आपल्या चारशे कोंबड्या आहे. आणि
होते सर, अ, ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्यांनी अ, कुक्कुटपालन केलं ना तर त्यांच्या पुढे सगळ्यात मोठी समस्या असते आहाराचं नियोजन कशा प्रकारे असलं पाहिजे.
आहाराचं नियोजन काही एवढं अवघड नाही, सोपं आहे. आपण जे पिल्लं असतात एक दोन दिवसाची, त्या पिल्लांना प्री स्टार्टर म्हणून असतं ते फीड द्यायचं. जसे जसे मोठे होत जाईल तसं तसं त्यांना बाजरीचा भरडा किंवा गव्हाचा भरडा, तांदळाचा भरडा ते द्यायचं, मक्याचा भरडा. आणि मग एकदा काय असे मोठे पक्षी झाले की त्यांना हॉटेल वेस्ट, भाजीपाला वेस्ट, त्यांचं फीडच कमी करतो आपण.
हम्म.
ते फीड असतं ना ते आपल्या शेतात करतो. आपल्या तांदूळ म्हणा, बाजरी म्हणा, ज्वारी म्हणा, ते सर्व आपल्या शेतातलं आहे.
अच्छा.
त्यामुळे त्यांचा फीड खर्च आपण कमी केलेला आहे.
अ, सर, ज्यावेळेस अ, कुक्कुट पालनाची सुरुवात केली होती तर त्यावेळेस किती कोंबड्यांपासून केली होती?
तेव्हा आपण तीस पक्ष्यांपासून चालू केली होती, तीस पक्षी होते आपले. आणि आता आपण त्या तीस पक्ष्यांपासून साडेसहाशे कोंबड्या केल्यात पॅरेंट स्टॉक. आणि आपल्याकडं बारकी पिल्ले वगैरे ते पण आहे उपलब्ध, कुणाला हवे.
आणि सर्वात महत्त्वाचं सर, जे अंडे देतात कोंबड्या, त्या अंड्याचं नियोजन कशा प्रकारे असलं पाहिजे?
अंड्यासाठी आपण तेलाचे डबे लावलेले आहे, ते तीन तीन चार चार कोंबड्या आहे ना, एक एक डबा फिक्स करून घेतात आणि ती कोंबडी रोज त्या डब्यात जाऊन अंडी घालते. तिचा अंडी घालून झाले की तो पक्षी त्याच्यात जाऊन खुडूक बसतो. खुडूक बसले की आपल्याला त्या पक्षाला बसवलं की मग तो पिल्ल काढतो.
आता जे आपलं शेड आहे, आता शेड एखाद्या शेतकऱ्यांनी समजा अ, बनवायचं ठरवलं तर शेडची निर्मिती कशा प्रकारे असली पाहिजे?
आता आमचा पहिला गोठा होता, आमच्या गायांचा गोठा होता, त्यामुळे ते आमचं शेड भक्कम आहे. एखाद्याला करायचं झालं तर ते लाकडाच्या वाश्यात किंवा ताडपत्री बिडपत्री लावून आहे ना ते शेड करू शकतो जुगाडू पद्धतीने, पैसे कमी करण्यासाठी.
आणि सर याच्यामध्ये काय होतंय, सर्वात मोठा प्रश्न असा असतो शेतकऱ्यांना जे टेम्परेचर असतं, कोंबड्यांचं जे टेम्परेचर असतं, म्हणजे ते उष्णता कशी मेंटेन वगैरे केली पाहिजे त्यांची?
आता आपण उष्णतेसाठी आता उन्हाळ्याचे दिवस चालू होतील तर आता आपण झाडं लावलेली आहे आपल्या फार्ममध्ये, पूर्वीपासून झाड आहे. आता ते झाडांचं पूर्ण असं हे झालेलं आहे की जेणेकरून त्यांना उन्हाचं त्या झाडाखाली पण बसता येतं आणि गारबीर काय आली तर ती त्या झाडाखाली त्यांना लपता पण येतं. त्या झाडांचे फायदे, ते पेरूचं झाड आहे, ते पेरूच्या झाडाचे आपण पेरू जर पिकले विकले तर ते ना पक्षीच खातात आपले.
कोंबड्यांच्या लसीकरणाबद्दल काय सांगाल सर?
लसीकरणासाठी आपण पिल्लांना आहे ना एक महिन्यात चार व्हॅक्सिन करतो, लासोटा गंबोरा लासोटा गंबोरा असे चार व्हॅक्सिन करतो सात सात दिवसाच्या फरकाने. आणि एक महिन्याच्या पुढं मग आपण एक एक तारखेला व्हॅक्सिन करतो, लासोटा गंबोरा लासोटा गंबोरा तेच व्हॅक्सिन. आणि रोजचे आपले सर्दीचे मल्टीव्हिटॅमिन्स हे औषध चालू असतात पक्ष्यांसाठी.
एखाद्या शेतकऱ्याला जर पिल्ले खरेदी करायचे असतील तर पिल्ले खरेदी करताना त्याने कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा किती दिवसाचे केले पाहिजे?
आता नवीन जर शेतकरी असेल तर त्यांनी आहे ना एक दिवसाचे पिल्ल आपण देत नाही शकत, आपण आठ दिवसाचे पिल्ल देतो एक व्हॅक्सिन करून, जेणेकरून ते पिल्ल मरत पण नाही आणि त्यांच्या ट्रॅव्हल्स मध्ये पण आहे ना त्या पिल्लांची मरलय होत नाही अशा. आणि जर नवीन करायचं असेल ना तर शंभर पिल्लांपासून चालू केलं तर ते प्रॉफिट मध्ये राहणार.
पिल्लं आपल्याला या शेडमध्ये सोडण्याच्या आधी कोणती काळजी घेतली पाहिजे?
पिल्ल शेडमध्ये सोडायच्या आधी आहे ना कोर्सोलिन टी एच ची फवारणी, चुना फवारणी, तणनाशक वगैरे ते केलं पाहिजे. आणि चप्पल वेगळी वापरली पाहिजे फार्ममध्ये. आपण कुठं गेलो बाहेर की ते हे नाही झालं पाहिजे. फार्ममध्ये यायच्या आधी आपले पाय बी स्वच्छ करून यायला पाहिजे. बाहेर गेले की आपल्या फार्ममध्ये येताना स्वच्छता राखायची.
जर शेतकऱ्याला जर कुक्कुटपालन करायचं असेल तर ती किती पिल्लापासून केलेली योग्य राहील सर?
जर कमीत कमी पिल्लांपासून केलेली योग्य राहील, कारण आपल्याला काही इन्फॉर्मेशन नसती की पिल्लांना काय आजार होतोय किंवा काय, तर त्याच्यासाठी आहे ना आता पिल्लं घेतली जास्ती आणि ते नाही आजार कळायला आपल्याला, पिल्लं मेली नुकसान आपलंच. तर कमीत कमी पिल्लांपासून सुरुवात करा आणि मग हळूहळू पुढे पुढे जात जा.
बरोबर आहे सर. समजा आपले जे पिल्ले काढण्याची प्रोसेस कशा प्रकारे चालते?
आपण आहे ना इन्क्युबेटर मधनं पिल्लं काढतो आणि जर मोठी ऑर्डर आली तर आपण इन्क्युबेटर मधली पण आणि कोंबड्यांच्या खालनं पण पिल्लं काढतो. आणि त्याचा फायदा काय होतो, ह्याच्यात काहीच हे नसतं डिफरन्स. गावरान कोंबडीचं अंड आहे तर ते मशीन उब द्यायच्या ऐवजी कोंबडी उब देते आणि कोंबडी उब द्यायच्या ऐवजी मशीन उब देते, त्यात काही फरक नसतो. आणि जर कुणाला इन्क्युबेटर मशीन घ्यायची असेल तर आपले सागर माळी सर आहे, एक नंबर इन्क्युबेटर आहे, आपल्या भर उन्हात नव्वद टक्के रिझल्ट काढतो आपण त्या मशीन मध्ये.
अच्छा, आपल्या प्रेक्षकांना तुम्ही गावरान कुक्कुटपालनाविषयी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे सर. तर मला हे सांगा, <laughs> ज्या वेळेस तुम्ही तीस कोंबड्यापासून हा प्रवास सुरू केलेला होता आणि आज मल्टिपल साऱ्या कोंबड्या आहेत आपल्याकडे, तर आपल्या या प्रॉफिट संदर्भात काय सांगतात प्रेक्षकांना?
आता प्रॉफिट आपण जेवढी पिल्ल जास्ती सेल करतो ना महिन्यात तेवढे आपल्याला प्रॉफिट भेटतं. जर आपण आहे ना पाचशे पिल्ल महिन्यात सेल केली ना तर पाचशे पिल्ल आपली भेटतात, पन्नास साठ हजार रुपये भेटतात आपल्याला सगळं. परत आपले कोंबड चालूच असतात विक्री, एक हजार रुपयाला आमच्या इथं कोंबडा जातो, ते कोंबड्यांची पण विक्री आपली चालू असते. परत म्हातारा झालेला पॅरेंट स्टॉक हा कटिंगसाठी जातो आपला.
सध्या काय चालू आहे सर मार्केट रेट?
सध्या मार्केट रेट कटिंगचा आपण आहे ना सहाशे रुपयाला एक कोंबडी देतो नग आणि हजार रुपयाला गावरान कोंबडा.
सर, एखाद्याला जर पिल्ल पिल्ल जर लागत असतील तर तुमच्यासोबत कसा कॉन्टॅक्ट केला पाहिजे किंवा आपण कुठे कुठे देऊ शकता?
आता आपण पुणे जिल्ह्यात तर देतोच देतो पिल्ल, पण आता महाराष्ट्रात पाहिजे असेल तर आपण घरपोच डिलिव्हरी देऊ शकतो. खालील नंबरवरती संपर्क करा, पिल्ल भेटून जातील.
प्रेक्षकांनो, आपण आतापर्यंत सरांनी आपल्याला जे कुक्कुटपालनाची जी इन्फॉर्मेशन असते ते आपल्याला पूर्ण अशी सांगितलेली आहे. आता आपण डायरेक्ट पाहणार आहोत की एक्झॅक्टली शेड वगैरे कसं आहे. चला तर मग पाहूया. सर हे
हे आपण गाया होत्या पहिले आपल्या, ते गायांसाठी केलं होतं, तर आता आपण ते कोंबड्यांसाठी केलेलं आहे हे शेड.
हा
अशा प्रकारे डबे लावलेले आहे आपण, त्याच्यात असे अंडी घालतात.
अच्छा, ह्याचे अंडे आहेत का?
अंडी आहेत, अंडी घालण्यासाठी डबे केलेले आहे.
अच्छा, हा, हे
इथं पण डबे आहे, असे डबे लावलेले आहे.
हे अंडे ठेवण्यासाठी केले का स्पेशल?
हा, कोंबडे तीन तीन चार चार कोंबड्या एक डबा फिक्स करून घालतात आणि त्याच्यातच अंडी घालतात. अशी खाली कुठं अंडी घालणार नाही गावरान कोंबडी.
Okay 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 okay. सगळे यात बसले तिथे कोंबड्या.
हा, आणि सर्व खुडूक पक्षी आहे त्याच्यात बसलेले.
हा हा,
आणि पक्ष्यांना बसण्यासाठी वरती आपण बांबूंच केलेलं आहे, एक जुगाडू पद्धतीने घरच्या घरी केलेलं आहे.
हे दाखवा सर. अच्छा,
सर्व पक्षी याच्यावर बसतात, खाली एक पण पक्षी बसत नाही आपल्या गावावर, त्याच्यावर किंवा याच्यावर बसतात सर्व.
ओके ओके. गव्हाणीचा लय सदुपयोग केलाय सर.
हा, इकडे पण डबे लावलेले आहे.
हे दाखवा बरं सर. हे बघा प्रेक्षकांनो,
अशा प्रकारे अंडे घातलेले आहे याच्यात.
अशा प्रकारचं नियोजन केलंय सरांनी. हे पहा, त्याच्यामध्ये अंडे, ते अंडे दाखवा.
तर खुडूक हे खुडूक पक्षी बसलेले आहेत.
हा, हे इथं इथं कुडूक पक्षी आहेत. खूप सुंदर असं नियोजन आहे. तुम्हीही अशा प्रकारचं करू शकता प्रेक्षकांनो.
जुगाडू पद्धतीने पत्र्याचा दरवाजा केलेला आहे, आपल्या कोंबड्या आत जाऊ नये, पिल्ल बाहेर येऊ नये म्हणून.
अच्छा, अरे बापरे, ही ब्रूडिंग रूम आहे का?
हा, ही ब्रुडिंग रूम. आता आपला गावरान पक्षी बघा तो कुठं गेलेला आहे, एवढीशा वरती जाऊन बसलाय.
आणि हा, वरती बसला.
हे सर्व रात्रीचे सर्व पक्षी याच्या वरती बसलेले असतात, खाली हे पक्षी पण नसतात बसलेले.
अच्छा, हे काय तुमच्या साईडला दिसतंय ते?
हे वॅट साठी आपली लाईटीचं मर्क्युरी आहे तशा प्रकारे.
हा हा, हे मर्क्युरी आहे का? आणि रात्री दिवस डे नाईट चालू असते का?
हा, ते पाचशे. हा, डे नाईटची चालू असते, ही नाईटला चालू करतो आपण, ही डे चालू असते.
अच्छा,
आणि त्यांची खाद्याची भांडी सर्व त्यांना वरती बसण्यासाठी असं घरच्या घरी शेडी केलेली आहे.
त्यांना खाद्यामध्ये काय दिलंय तुम्ही?
त्यांना खाद्यामध्ये तांदूळ, बाजरी आणि मका भरडा.
आणि किती दिवसात पिल्लं ते?
आता ही पिल्ल जवळजवळ अडीच महिन्याची होत आलेली आहे,
हम्म, दाखवा ते.
अडीच महिन्याची पिल्ल होत आलेली आहे. आता हे वळखायला चालू झालेलं आहे. हा कोंबडा आहे,
अच्छा, किती वेट असेल सर त्याचा अडीच महिन्याचं?
याचा अडीच महिन्याच्या हिशोबाने चारशे पाचशे ग्रॅम असू शकतो. ही आपली एक दिवसाचे ते एक महिन्यापर्यंतच्या पिल्लांचं सेक्शन आहे आणि ते दोन महिन्यापासून पुढचं सेक्शन आहे.
हां. अच्छा, आता हे किती महिन्याचे पिल्ले ते?
आता ही पिल्ला आहे चौदा दिवसाची आहे, ही सात दिवसाची आहे, स्टेप वाईज आहे.
हां. एवढ्या सेक्शनमध्ये किती पिल्ले बसतील यात?
एवढ्या सेक्शन मध्ये आपली दोनशे ते तीनशे पिल्ल बसू शकतात. या सेक्शन मध्ये शंभर दीडशे बसू शकतात.
हां हां. हम्म, हम्म.
आणि ब्रोडरचा वैशिष्ट्य म्हणजे आपण हे ब्रोडरचे शीट आणलेले आहे ना, ते भंगार मधनं आणलेले आहे.
हां. अच्छा, म्हणजे बनवलंय जुगाडू पद्धत.
हा, जुगाडू पद्धतीने बनवलेलं आहे.
सगळा खर्च किती झाला बरं सर याला, हे ब्रूडिंग रूमला दोन्ही?
तर त्या ब्रोडिंग रूमला आहे ना, ते आपलं गोठा होता आणि आपण रूम केले होते ते बांबून वगैरे ठेवण्यासाठी गुरांचं.
हां. अच्छा.
तर ते आपलं काय, आणि हेच ह्याचा खर्च म्हणजे हे आहे ना, आपल्याला फुकाट दिलेलं आहे त्या भंगारवाल्याने. आपल्या गावातलं भंगारवाला आहे, त्यांनी फुकाट दिलेलं आहे.
अच्छा, खूप छान.
आणि हे मजबूत आहे.
हम्म, खूप छान आहे हे.
आणि त्याचा गोल पण बघू शकता कसं झालेलं आहे,
हो हो, राईट राईट.
बरोबर गोल झालेला आहे. पक्ष्यांना असं कोपराच नाही राहिलेला आहे.
प्रेक्षकांनो, हे जे सेक्शन असतात ना, हे गोल ह्याच्यासाठी बनवलंय, कारण काय होतं, आपण जर बल्कमध्ये पिल्ले जर एका जागेवर ठेवले ना तर काय होतील, अं, त्यांना समजा थंडी वाजायला लागली, टेम्परेचर कमी जास्त झालं ना, तर ते एकमेकांच्या अंगावर बसतात. तर त्याच्यामुळे काय होतं, पिल्लांची मर होते. पिल्लांची मर होऊ नये त्याच्यामुळं हे असे सेक्शन बनवलेले आहेत आणि ह्या सेक्शनमध्ये स्पेसिफिक एक अं, पिल्लं ठेवलं जातात. म्हणजे काही त्यांची क्वांटिटीमध्ये असतील, दो शंभर असतील, पन्नास असतील, तेवढेच ठेवतात आणि ह्याच्यामध्ये गर्दा होणार नाही ह्याची काळजी घेतात ते, त्याच्यामुळे ते पिल्लं मरत वगैरे नाही आहे. तर जर तुम्ही केलं कुक्कुटपालन तर अशा प्रकारचं ते स्ट्रक्चर तुम्ही बनवू शकता. ते जुगाडू पद्धतीचं आहे, खूप कमी खर्चामध्ये तयार होत आहे. प्रेक्षकांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये गावरान कुक्कुटपालन व्यवसाय हा कशा प्रकारे चालतो याविषयी आपण आज सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. जर कोणाला पिल्ले घ्यायचे असतील, इन्क्युबेटर घ्यायचा असेल तर सरांचा नंबर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि अधिकची माहिती घ्या. उद्योग मार्ग तुमच्यासाठी अशाच नवनवीन बिझनेस आयडिया घेऊन येत असतं, त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन अशाच व्यवसायासोबत किंवा नवीन एखाद्या ॲग्रिकल्चर सेक्टरसोबत. तोपर्यंत जय हिंद.